शाश्वत शेतीबद्दल हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शाश्वत शेती ही आधुनिक काळातील शेतीची एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे, जी पर्यावरणीय, सामाजिक आणि आर्थिक संतुलन साधण्यासाठी प्रचलित आहे. शाश्वत शेतीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेती प्रणालीतील नैसर्गिक संसाधनांचे संपूर्ण वापर करून कमी ऊर्जा आणि संसाधनांचा वापर करताना उच्च उत्पादन मिळवणे. शाश्वत शेती पद्धतीच्या माध्यमातून दीर्घकालीन शेतीची गुणवत्ता राखली जाते, पर्यावरणाचे रक्षण केले जाते आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवले जाते. पीक रोटेशन, जमिनीचे संरक्षण आणि उत्पन्न वाढ. पीक रोटेशन ही शाश्वत शेतीतील एक अत्यंत प्रभावी पद्धत आहे. या शेतकरी प्रत्येक हंगामानंतर विविध पिकांची लागवड करून जमिनीतील पोषक तत्वांचा संतुलन राखतात. पीक रोटेशनची तत्वे: निरंतर पोषक तत्वांचा पुनर्वापर. पीक रोटेशनमध्ये पिकांमुळे जमिनीतील पोषक तत्वांचा वापर आणि पुनर्भरण केले जाते. उदाहरणार्थ, एक हंगामात पिकलेले तृणधान्य जमिनीतील नायट्रोजन घेते, तर त्यानंतर लागवड केलेले डाळीचे पीक नायट्रोजनची परतफेड करते. कीड आणि रोग नियंत्रण. एकाच जमिनीत एकाच प्रकारची पीक पुन्हा पुन्हा पिकवल्यास किडी आणि रोगांचा प्रसार होतो. पीक रोटेशनमुळे किडी आणि रोगांचे प्रमाणही कमी होते. जमिनीची सुपीकता.
जमिनीतील सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी विविध प्रकारच्या पिकांची लागवड करून जमिनीतील पोषक तत्वांचा संतुलित वापर केला जातो. पीक रोटेशनचे फायदे. जमिनीची सुपीकता वाढवणे. पीक रोटेशनमुळे जमिनीतील पोषक तत्वांची भरपाई होते, ज्यामुळे जमिनीची सुपीकता टिकून राहते. कीड नियंत्रण. किडींचा प्रसार कमी करण्यासाठी विविध प्रकारच्या बदलांमुळे किडींच्या समस्या कमी होतात. उत्पादन वाढवणे. पीक रोटेशनमुळे जमिनीची गुणवत्ता सुधारल्यामुळे उत्पादनामध्येही वाढ होते. पर्माकल्चर, नैसर्गिक पर्यावरणाशी सुसंगत शेती. पर्माकल्चर म्हणजे स्थायी कृषी संस्कृती या संकल्पनेवर आधारित एक शाश्वत शेती पद्धत आहे. यात नैसर्गिक पर्यावरणाच्या सुसंगत विविध शेती प्रणालींची निर्मिती केली जाते. पर्माकल्चरची तत्वे. नैसर्गिक संसाधनांचा वापर. पर्माकल्चरमध्ये नैसर्गिक संसाधनांचा वापर करून शेतीत उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. पर्यावरणाशी सुसंगतता. पर्माकल्चरच्या माध्यमातून पर्यावरणाच्या सुसंगतीत विविध वनस्पती, जनावरे आणि शेती प्रणाली विकसित केली जाते. सहजीवन प्रणाली. पर्माकल्चरमध्ये विविध वनस्पती, जनावरे आणि पाण्याच्या स्रोतांचा समावेश करून एक सहज प्रणाली निर्माण केली जाते. पर्माकल्चरचे फायदे. संपूर्ण पर्यावरणाचे संरक्षण. पर्माकल्चरमध्ये माध्यमातून पर्यावरणाचे संरक्षण होते आणि जैवविविधता टिकवली जाते. जलस्रोतांचे संरक्षण. पर्माकल्चरमध्ये पाण्याचा योग्य वापर करून जलस्रोतांचे संरक्षण केले जाते. कमी ऊर्जा वापर. पर्माकल्चर प्रणालीमध्ये नैसर्गिक संसाधनांचा अधिक उपयोग केल्यामुळे ऊर्जेचा वापर कमी होतो. ॲग्रोफॉरेस्ट्री, वनसंवर्धन आणि शेतीचा समन्वय. ॲग्रोफॉरेस्ट्री ही शेती आणि वनसंवर्धक यांचा समन्वय साधणारी एक शाश्वत शेती पद्धती आहे. यात झाडांची लागवड, जमिनीचे संरक्षण, जलस्रोतांचे संरक्षण आणि वातावरणीय संतुलन राखण्याचा प्रयत्न केला जातो. ॲग्रोफॉरेस्टची तत्वे. झाडांची लागवड. ॲग्रोफॉरेस्टमध्ये शेतात झाडांची लागवड करून जमिनीची सुपीकता वाढवली जाते. जमिनीची संरक्षक भूमिका. झाडांची मुळे जमिनीला बांधून ठेवतात, ज्यामुळे मातीची धूप होण्यापासून <clears throat> संरक्षण होते. जलस्रोतांचे संरक्षण. झाडे पाण्याचा साठा वाढवण्यास मदत करतात आणि जलस्रोतांचे संरक्षण करतात. <clears throat> ॲग्रोफॉरेस्टचे फायदे.
जमिनीची सुपीकता वाढवणे. झाडांची मुळे जमिनीला बांधून ठेवतात, ज्यामुळे जमिनीची सुपीकता टिकवली जाते. जलस्रोतांचे संरक्षण. झाडे पाण्याचा साठा वाढवण्यास मदत करतात आणि जलस्रोतांचे संरक्षण करतात. वनस्पतींच्या विविधतेचा समावेश. ॲग्रो फॉरेस्टमध्ये विविध वनस्पतींचा समावेश केल्यामुळे जैवविविधता वाढवली जाते. शाश्वत शेतीत तंत्राचा समन्वय. शाश्वत शेतीमध्ये विविध तंत्राचा समन्वय साधला जातो, ज्यामुळे शेती प्रणाली अधिक टिकाऊ आणि शाश्वत होते. पीक रोटेशन, पर्माकल्चर आणि ॲग्रोफॉरेस्ट्री या तंत्राचा वापर करून शेतकरी दीर्घकालीन फायदा मिळवू शकतात आणि पर्यावरणाचे संरक्षण देखील करू शकतात. उत्पादन वाढण्यासाठी शाश्वत शेतीत विविध तंत्रांचा समन्वय करून उत्पादनामध्ये वाढ केली जाते आणि शेतीत आर्थिक स्थिरता प्राप्त होते. पर्यावरण संरक्षणासाठी विविध तंत्राचा वापर करून पर्यावरणाचे संरक्षण केले जाते आणि पर्यावरणीय संतुलनही राखले जाते. जमिनीच्या गुणवत्तेसाठी शाश्वत शेतीत जमिनीची गुणवत्ता राखण्यासाठी विविध तंत्रांचा समन्वय केला जातो. शाश्वत शेतीचे महत्त्व. शाश्वत शेती आजच्या काळात अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. पीक रोटेशन, पर्माकल्चर आणि ॲग्रोफॉरेस्ट्री यासारख्या तंत्राचा वापर करून शेतकरी अधिक उत्पादकता मिळवू शकतात आणि पर्यावरणाचे संरक्षणही करू शकतात. शाश्वत शेती हे फक्त शेतकऱ्यांसाठीच नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक महत्त्वाचे साधन आहे, जे पर्यावरणीय संतुलन राखण्यासाठी आणि भविष्याच्या पिढ्यांसाठी सुरक्षित अन्नधान्य उत्पादन करण्यास नक्कीच मदत करते.